राज्याचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांनी गेल्या 4-5 दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर शिवाजीराव नाईक यांच्यासारख्या नेत्याला एवढ्या वेळा पक्ष बदलण्याची वेळ त्यांच्यावर आली, ती बघता खरं तर म्हणजे कधी कधी खंत वाटते अशी की शिवाजीराव नाईक हे सांगली जिल्ह्यातील एक लोकाभिमुख नेते म्हणून त्यांची ओळख आहे. माझ्या एक संदर्भातला एक प्रसंग तुम्हाला मी सांगतो. मी ज्यावेळेला महाविद्यालयामध्ये शिकत होतो त्यावेळेला म्हणजे माझा असा स्वभाव की लोकांच्यात जायचं, लोकांना बोलायचं, काही लोकांना मदत करता येईल तर करायची. तर आमच्या गावचे एक कलाकार होते, म्हणजे ते कीर्तनाला साथ देणारे, तबलावादक, भजन म्हणणारे, असे कलाकार एक दिवस माझ्याकडं सकाळी आले आणि मला म्हणाले की बाळा, आपल्याला शिवाजीराव नाईक साहेबांना भेटायला जायचं आहे. कारण त्यांना मी विचारलं नाईक साहेबांच्याकडे कशासाठी, तर म्हटले माझं एक काम आहे. मला म्हटले कलाकार मानधन आता राज्य सरकारकडनं चालू झालेलं आहे, पण माझं काय नाव त्याच्यामध्ये नाही आहे. तर मला नाईक साहेबांच्याकडे जर मी गेलो तर नक्की माझं काम होईल आणि मला काय आता वयोमानानुसार एसटीनं प्रवास करायला जमत नाही, तर तू तुझ्या मोटरसायकलनं मला घेऊन चल, काय असेल ती गाडी तुझ्या पेट्रोल मी टाकतो, पण नाईक साहेबांच्याकडे आपण दोघं जायचं म्हटले. आता आमच्या गावापासून नाईक साहेबांचं गाव तसं 80-85 किलोमीटरवर आहे. मी म्हणलं एवढ्या कामासाठी तुम्ही नाईक साहेबांच्याकडे जाण्यापेक्षा आपण इथं कुठं कुणाला तरी इथल्या कुठल्या तरी एखाद्या पुढाऱ्याचं भेटू आणि तुमचं काम मार्गी लागूया. तर ते म्हणजे नाही, तू माझं फक्त ऐक, तू नाईक साहेबाकडे चल, नाईक साहेब 100% मला ओळखणार आणि माझं काम ते करणार आणि मला कलाकार मानधन आहे ते चालू होणार. मलाही काय प्रश्न पडला की एवढ्या म्हणजे छोटंसं कामासाठी, म्हणजे तसं कुणी जरी फोन केला असता तर ते काम होण्यासारखं होतं, पण मी पण त्यांचं ऐकलं आणि त्या वयोवृद्ध कलाकारांना सोबत घेऊन मी शिराळ्याच्या दिशेने निघालो. आम्हाला पोचायला साधारणपणे एक 1.5-2 तासामध्ये आम्ही तिथं पोचलो. नाईक साहेबांच्या घरी आम्ही अगोदर गेलो, तिथं आम्हाला कळलं की नाईक साहेब ऑफिसमध्ये आहेत, तिकडं तुम्ही जा. मग आम्ही नाईक साहेबांच्या ऑफिसला गेल्यानंतर तिथली बऱ्यापैकी गर्दी सकाळपासून जी आली ती कमी होत आली. ती एक 7-8 माणसं तिथं वेटिंगला होती आणि आम्ही तिथं गेल्यानंतर आम्ही संबंधित माणसाचं नाव टाकलं आणि आज चिठ्ठी दिली. तर असं झालं की त्या माणसाचं ज्यावेळेला नाव आम्ही टाकलं त्यावेळी तो त्यांचा जो शिपाई होता नाईक साहेबांच्या ऑफिसच्या बाहेरचा, त्यानं चिठ्ठी आत घेऊन गेल्या गेल्या लगेच एक मिनटामध्ये बाकीच्या सगळ्यांना न बोलवता त्या मी ज्या कलाकारांना घेऊन गेलतो त्या कलाकारांचं नाव तिने घेतलं आणि सांगितलं की आपल्याला साहेबांनी आत बोलवलेलं आहे. मग मी आणि नाईक साहेब तिथे गेल्या गेल्या नाईक साहेबांनी त्या कलाकाराला पाहिलं आणि ते उठून थोडेसे उभा राहिल्यागत त्यांनी केलं, म्हणजे त्यांना एक सन्मान दिला त्यांच्या वयाला आणि म्हणले बरेच दिवसांनी तुम्ही भेटताय म्हटले मला. आणि तुम्हाला सांगतो की नाईक साहेब ज्यावेळेला सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेला त्या कलाकारांनी एक 2-3 वेळा त्यांची भेट घेतली होती आणि त्यातले एक 2-3 प्रसंग शिवाजीराव नाईक साहेबांनी त्या कलाकारांना सांगितले. तो कलाकारही ते म्हणाले की साहेब तुम्ही मला ओळखणार आणि माझं तुम्ही काम करणार की म्हणूनच मी तुमच्याकडे आलो. तर ते म्हणले तुमचं काय काम आहे सांगा. मग त्यांनी त्यांना सांगितलं की असं असं माझं कलाकाराचं वयोवृद्ध कलाकार मानधन योजनेमध्ये मला मानधन मिळावं असं काम आहे. मग तिने साहेबांनी लगेच त्यांच्या PA बोलवून घेतलं आणि त्यांना एक पत्र तयार करून दिलं आणि त्यांनी फोन उचलला आणि जिल्हा परिषदच्या शिवूंना फोन लावला आणि सांगितलं अमुक अमुक हे जे आहेत ते माझ्या परिचयाचे आहेत, माझे मित्र आहेत आणि त्यांना मी पत्र दिलेलंच आहे, ते तुम्हाला उद्या भेटतील, पण तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी त्यांना तात्काळ मदत करा आणि त्यांचं जे कलाकाराचं जे मानधन आहे ते चालू करा. हे सगळं मी म्हणजे मला नाईक साहेबांच्या बाबतीमध्ये मी पहिल्यांदा शिवाजीराव नाईक यांना भेटत होतो आणि हे सगळं मी बघितलं, त्यांची कामाची पद्धत बघितली. त्यानंतर ते परत त्यांना म्हणाले की तुम्ही किती वाजता निघाला होता? तर तिने सांगितलं आम्ही 11 वाजता निघालो होतो. तुम्ही जेवण करून आलाय का? तर ते कलाकार म्हणाले हो आम्ही जेवण करून आलेलो आहे. नसेल तर चला म्हणले आता अजून मी जेवलेलो नाही, माझ्यासोबत तुम्ही 4 घास खावा, असं ते नाईक साहेब त्या कलाकाराला आणि आम्हाला मलाही आग्रह करायला लागले. मात्र आम्ही जेवण करून तिथं गेल्यामुळं आम्ही सांगितलं साहेब आम्ही जेवलेलो आहे. मग परत त्यांनी आम्हाला म्हणजे चहा तोपर्यंत आला आणि आम्ही चहा घेतला. आणि मला सांगायचं आहे हा मुद्दा की एखादा राजकीय नेता म्हणजे इतर मतदारसंघातल्या माणसाच्या संदर्भानं सुद्धा तो माणूस ज्यावेळेला त्यांच्याकडे काम घेऊन जायचा त्यावेळी शिवाजीराव नाईक हे त्या माणसाला मदत करायचे असे म्हणजे, आणि ते स्वतःला कधी शिराळ्यापुरतं त्यांनी मर्यादित ठेवलं नाही, कारण सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी 10 वर्ष काम केल्यामुळं त्यांना सांगली जिल्ह्यातला प्रत्येक माणूस हा आपला वाटत असे आणि वाटतो आजही. आजही त्यांच्याकडे जर कुणीही कुठल्याही जिल्ह्यातला माणूस जर शिवाजीराव नाईक साहेबांच्याकडे गेला तर त्याला ते मदत करतात. खरं तर मी सुरुवात पत्रकारितेच्या माझ्या झाली होती त्यावेळेला मी त्यांना विचारलं की साहेब तुम्ही कसं काय म्हणजे ह्यांना एवढं ओळखलं आणि म्हणजे लगेच तुम्ही मदत केली. तर म्हणले मी ज्यावेळेला म्हणले रोज म्हणजे चिंतन करतो की मागल्या जिल्हा परिषदेच्या काळातलं, आमदारकीच्या काळातलं आणि काय जे विलक्षण माणसं आहेत ती कधीही आपल्या लक्षातून जात नाहीत. तसा हा तुम्ही ज्या कलाकाराला सोबत घेऊन आलेला आहात ह्यांचं काही मला नाव वगैरे माहीत नाही, पण ह्यांचं गाव माहिती आहे आणि ह्यांचे एक दोन तीन प्रसंग म्हणजे आमच्या जिल्हा परिषदेच्या एका कार्यक्रमामध्ये आम्ही ह्यांना बोलवलं होतं. त्यानंतर ह्यांची आणि माझी ओळख झाली आणि ह्यांना मी बऱ्याच वर्षानं बघतोय, पण हे अधूनमधून मला आठवत असत. म्हणजे एखाद्या राजकीय नेत्यांचा जो चिंतनाचा विषय आहे किंवा म्हणजे तो काय माणूस चिंतन करतो, तर तो काही चांगली माणसं आठवतो, काही चांगले प्रसंग आठवतो. आणि शिवाजीराव नाईक मला म्हणाले की हे मला अधूनमधून आठवत असत, बरं झालं तुम्ही ह्यांना घेऊन आलात आणि तुमच्यामुळं माझी आणि ह्यांची ओळख झाली. म्हणजे पुन्हा एकदा म्हणजे गाठ पडली. ओळख झाली म्हणण्यापेक्षा पुन्हा एकदा हे मला आता माझ्या लक्षात राहतील हे अजून. तर सांगण्याचा तात्पर्य असा आहे की शिवाजीराव नाईक यांना अशा एका नेत्याला अनेक वेळा पक्ष बदलण्याची त्यांच्यावर वेळ आली. खरं तर एक बंडखोर नेते आणि आपल्या मनाला जर एखादी गोष्ट नाही पटली तर ती म्हणजे कधीही म्हणजे त्याने असं कुणाचं म्हणजे आरी जाणं नावाचा जो प्रकार असतो, एखाद्याच्या हेनं जाणं, असं ते कधीही शिवाजीराव नाईक साहेब हे केले नाही त्यांनी. आणि ते नेहमी बंडखोराच्या भूमिकेत राहिले आणि ते पुन्हा एकदा आता अजितदादा यांच्या पक्षामध्ये गेलेले आहेत. आता खरं तर त्यांचं वय झालेलं आहे, त्यांच्या शारीरिक त्यांना मर्यादा आहेत पळायला, हिंडायला, पक्षाचं काम करायला. तरीसुद्धा त्यांनी पुन्हा एकदा ह्या वयातसुद्धा अजितदादा पवार यांच्या गटाचं बोट पकडलेलं आहे. बघूया आता त्यांचं पुढलं राजकारण कसं होतंय. धन्यवाद.